नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. रेती तस्करीवर लाखांदूर पोलिसांची धडक कारवाई. रेती तस्करी करणारे तीन ट्रॅक्टर जप्त, बावीस लक्ष अडुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. अनेकदा प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने लाखांदूर पोलीस स्टेशन हद्दीतील सोनी चुलबंद नदी घाटातील रेती तस्करीवर लाखांदूर पोलीस बऱ्याच दिवसापासून नजर गाळून बसले होते. दरम्यान सोनी येथे होत असलेल्या रेती तस्करीच्या बाबतीत सुगावा लागताच पोलिसांनी रेती तस्करीवर मोठी कारवाई केली आहे. रात्रीच्या सुमारास अवैधरित्या विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करणारा रेतीने भरलेले तीन ट्रॅक्टर रंगेहात पकडून त्यावर कारवाई करण्यात आली. ही कारवाई बारा जून रोजी रात्री साडेचार वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील सोनी चुलबंद नदी घाटात लाखांदूर पोलिसांनी केली. या घटनेत रूपश्याम तुकाराम सोनकुसरे व एकोणचाळीस वर्षे राहणार इंदोरा, मधुकर हरी सामृतवार व एकसष्ट वर्षे राहणार सोनी, विशाल पांडुरंग शहारे वय पंचवीस वर्षे राहणार पिंपळगाव कोहळी यांच्या विरोधात लाखांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार लाखांदूर तालुक्यातील सोनी चुलबंद नदी घाटातून काही लोक संगनमत करून विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक केली जात असल्याची गोपनीय माहिती लाखांदूर पोलिसांना मिळाली. त्यावरून पोलिसांनी धाड घातली असता तिन्ही आरोपितांनी संगनमत करून त्यांच्या ताब्यातील नमूद ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये चुलबंद नदी पात्रातील रेती विनापरवाना चोरी करून नेत असताना पोलिसांना पाहून हायड्रोलिकच्या सहाय्याने ट्रॉलीमधून हायड्रोलिकने रेती रिकामी करण्याचा प्रयत्न करताना रंगेहात मिळाले. या घटनेत तीन ट्रॅक्टर व तीन ट्रॉली असा एकूण बावीस लक्ष अडुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार लोकेश वासनिक करीत आहेत.